phulawanti shivshahir babasahebpurandare यांच्या सिद्धहस्त लेखणीतून साकारलेली कलाकृती आता चित्रपट रूपाने मराठी रुपेरी पडद्यावर अवतरणार आहे. panoramastudios आणि प्राजक्ता माळी यांच्या संयुक्त विद्यमाने ही भव्य कलाकृती आकार घेत आहे. ही पॅनोरमा स्टुडिओजची आजवरची सर्वात मोठी मराठी चित्रपट निर्मिती ठरणार असून प्राजक्ता माळी या निमित्ताने चित्रपट निर्मिती क्षेत्रात पदार्पण करत आहे. या चित्रपटाचे लेखन संवाद प्रवीण विठ्ठल तरडे यांचे असून दिग्दर्शन स्नेहल pravintarde करीत आहेत. पखवाज आणि घुंगरांच्या जुगलबंदीचं चित्रपटाचं लक्षवेधी पोस्टर अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर प्रदर्शित झालं आहे. कुमार मंगत पाठक, अभिषेक पाठक, मंगेश पवार, श्वेता माळी आणि प्राजक्ता माळी या चित्रपटाचे निर्माते आहेत. maheshlimye यांनी छायाचित्रणाची तर संगीताची जबाबदारी avinashvishwajeet यांनी सांभाळली आहे. मंगेश पवार अँड कंपनी आणि शिवोहम क्रिएशन्स प्रायव्हेट लिमिटेड निर्मित या चित्रपटाच्या चित्रीकरणाला सुरुवात झाली आहे. प्राजक्ता सांगते, फुलवंतीसारखी दर्जेदार साहित्यकृती माझ्याकडे आल्याने मी निर्माती म्हणून एक भव्य कलाकृती करण्यास तयार झाले. यासाठी पॅनोरमा स्टुडिओजने मला भक्कम पाठिंबा दिला. त्यातून माझा आत्मविश्वास उंचावला. या चित्रपटाच्या माध्यमातून रसिकांना उत्तम कलाकृती देऊ शकेन असा विश्वास मला आहे. दर्जेदार संहिता आणि उत्तम कलावंत यामुळे चित्रपटाच्या सोबत आम्ही भक्कमपणे उभे असल्याचे पॅनोरमा स्टुडिओजचे मॅनेजिंग director कुमार मंगत पाठक यांनी सांगितले. अमोल जोशी प्रोडक्शन्स, मुरलीधर छतवानी, रवींद्र आवटी चित्रपटाचे सहनिर्माते आहेत. सहाय्यक निर्माते विक्रम धाकतोडे आहेत. चित्रपटाच्या म्युझिकची जबाबदारी पॅनोरमा म्युझिकने सांभाळली आहे. marathifilmdata.comचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.